बघा, आता उदाहरण आहे, पी आणि क्यू या दोन बिंदूतील अंतर आपल्याला आता काढायचं आहे. पी बिंदूचे निर्देशक दिलेले आहे -5 -7 आणि बिंदू क्यू चे निर्देशक दिलेले आहे -1 आणि -3. तर आपल्याला आता या दोन बिंदूमधील अंतर काढायचं आहे. मग आता हे -5 काय आहे, 7 काय आहे, -1 काय आहे आणि -3 काय आहे हे आपल्याला माहिती नाहीये. तर आपण काय करूया, ह्या -5 ला आपण x1 मानू, त्यानंतर 7 ला आपण y1 मानू, तसेच क्यू बिंदूचे जे निर्देशक आहे त्याला x2 आणि y2 अशा प्रकारे आपण त्यांना मानूया. तर लिहूया आपण की बिंदू P याचे जे निर्देशक आहे ते x1 आणि y1 व क्यू बिंदू आहे त्याचे निर्देशक आपण x2 आणि y2 हे आपण मानू. ठीक आहे. मग मानल्यावर मग x1 किती आहे, y1 किती आहे, x2 किती आहे आणि y2 किती आहे आपण इथे मांडून घेऊया. x1 किती आहे, तर x1 किती आहे, -5.
-5.
हा, त्यानंतर y1 किती आहे,
7.
7. त्यानंतर x2 किती आहे,
-1.
Very good, -1. त्यानंतर y2 किती आहे,
3.
3. ठीक आहे. मग आता आपल्याला काढायचं आहे अंतर. काय, दोन बिंदूमधील अंतर काढा म्हणते ना, म्हणून या ठिकाणी आपण वापरूया अंतराचं सूत्र. म्हणून लिहायचं, म्हणून अंतराच्या सूत्रानुसार, अंतराच्या सूत्रानुसार, सूत्रानुसार. ठीक आहे, सूत्र वापरूया जसं आपण मगाशी वापरलेलं होतं, डिस्टन्स पी आणि क्यू, कारण आपल्याला या दोन बिंदूमध्ये अंतर काढायचं आहे. तर सूत्र आहे x2 वजा x1 चा पूर्ण वर्ग अधिक y2 वजा y1 चा वर्ग. ठीक आहे. हा, आता आपण या ठिकाणी सूत्र लिहिलं. आता उदाहरणात ज्या किमती दिलेल्या आहे, जे आपण इथे मांडलं आहे ते सूत्रामध्ये लिहून टाकायचं. ठीक आहे. ते x2 किती आहे बघा बरं, x2 आहे वजा 1.
वजा एक.
हा, वजा चिन्ह वजा आहे, वजा चिन्ह देऊन दिलं. x1 किती? x1 वजा 1.
वजा पाच.
हा हा, तर आता काय करू
वजा पाच.
वजा पाच.
आपण? वजा, सॉरी, वजा 5. वजा 5 ला आपण करूया कंस. ठीक आहे, कंस करून टाकायचा आणि हा मुख्य कंस बंद करून टाकायचा आणि वर्ग द्यायचा. अधिक y2, y2 किती आहे? इकडे आहे 3 आहे.
3.
आणि वजा y1 किती आहे? y1 7 आहे, है ना?
7.
कंसाचा वर्ग. आता सोडवायचं याला. हे ते सोडवूया, कारण या ठिकाणी आपल्याला गर्दी, मायनस चिन्हांची आपल्याला गर्दी दिसते. ठीक आहे, ही गर्दी कमी करून टाकू आपण. तर करायचं इथे तर वजा 1 आहे आणि हा मायनस चिन्ह आहे, कंसाच्या अंदर मायनस, पुन्हा मायनस चिन्ह आहे, दोघांची काय होईल? गुणाकार. वजा गुणिले वजा अधिक, मगाशी आपण केलं होतं ना, हा अधिक काय होणार?
अधिक.
अधिक.
5, कंस पूर्ण. आता दोघांची काय होईल? बेरीज होईल का वजाबाकी होईल? 3 आणि वजा 7ची
वजाबाकी.
वजाबाकी.
वजा.
7 मधून 3 गेले, वजा
वजा.
4.
4 राहिले. ठीक आहे, कंसाचा म्हणजे वजा 4चा वर्ग. आता काय करूया आपण इथे? ह्या दोघांची काय होईल? चिन्ह भिन्न आहे, वेगळे वेगळे चिन्ह आहे, तर काय होईल? दोघांची बेरीज होईल का वजाबाकी होईल?
वजाबाकी.
हा, म्हणजे वजा 1 आणि 5ची वजाबाकी होईल.
वजाबाकी.
मग सांगा बरं, 5तून 1 गेले, किती राहिले?
4.
4 राहिले. वरती वर्ग आहे, 4चा वर्ग अधिक इकडे पण, इकडे सुद्धा वजा 4चा वर्ग.
चारचा वर्ग. चारचा वर्ग.
ठीक आहे, आता काय करायचं?
वर्ग.
ह्या दोन्ही 4 अधिक 4 आणि वजा 4 यांचा वर्ग करून घ्यायचा. सांगा बरं, 4चा वर्ग किती? 4चा वर्ग 4 चौक 16 अधिक.
16. 16.
आता या ठिकाणी बघा, इथे काय आहे? इथे मायनस 4.
मायनस.
मग मायनस 4चा वर्ग किती व्हायला पाहिजे?
मायनस 16.
मायनस 16.
व्हेरी गुड, मायनस 16. पण मायनस 16 होणार नाही, अधिक 16 होणार. समजलं का? कारण कोणत्याही संख्येचा वर्ग, वर्ग असे ती धनसंख्या असो की ऋणसंख्या असो, म्हणजे अधिक असो की वजा असो, त्यांचा वर्ग नेहमी अधिक मध्ये येणार, म्हणजे धनच येणार. समजलं का? संख्या अधिक असो की वजा असो, वर्ग नेहमी धनमध्ये म्हणजे अधिक अधिक येणार. ठीक आहे, अधिक मध्ये. ओके, आता करा दोघांची बेरीज. 16 अधिक 16 किती होणार?
32.
32.
32. बरं, आता 32चे वर्गमूळ काढा.
32.
32चं वर्गमूळ होईल का? होतच नाही. मग आता 32 मध्ये अशी एक वर्गसंख्येने भाग द्यायचा जिचा आपण वर्गमूळ आपण सहज मिळू शकेल. मग साहजिकच 16 अधिक 16 32, तर 16 दुणे 32 आहे की नाही? म्हणजेच काय, 16 सुद्धा एक वर्गसंख्या आहे, म्हणजे 16 गुणिला 2. ठीक आहे. आणि 16चा वर्गमूळ घ्यायचा. 16चा वर्गमूळ किती होईल? तर 16, 4चा वर्ग 16, तर 16चा वर्गमूळ 4, तर 4 आणि वर्गमूळ अंदर शिल्लक किती राहील?
4.
तर 4, 2 शिल्लक राहील. ठीक आहे. मग हे काय आलं? तर डिस्टन्स PQ म्हणजे पी आणि क्यू या बिंदूमधील अंतर जे निघालेलं आहे 4 वर्गमुळात 2. ठीक आहे. म्हणून लिहायचं की बिंदू पी व क्यू मधील अंतर किती आहे? अंतर 4 वर्गमुळात 2 आहे. ठीक आहे. समजलं हे उदाहरण?
हो सर.
समजलं का? हा, लिहून टाका.
हो.